सिन्नर तालुक्यातील कोरोनाचा वाढता संसर्ग कुठेतरी थांबावा यासाठी विकेंड लॉकडाऊनची घोषणा प्रशासनाने केली असून यात शनिवार व रविवार 2 दिवस केवळ वैद्यकीय सेवा वगळता सर्व व्यवहार बंद ठेवण्याच्या आदेशाला आता तरी सिन्नरकरांनी 100% प्रतिसाद दिल्याचे शनिवार दिनांक 10 एप्रिल रोजी दिसून आले. यात व्यापारी वर्गानेही या आवाहनाला प्रतिसाद म्हणून किराणा दुकाने देखील बंद ठेवल्याचे दिसून आले. तालुक्यात वाढता कोरोना संसर्ग रोखण्यासाठी जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी वीकेंड लॉकडाऊन जाहीर केला आहे. त्यानुसार केवळ अत्यावश्यक सेवा वगळता सर्व आस्थापना 100% बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र यंदाच्या या वीकेंड लॉकडाऊनमध्ये सिन्नरच्या किराणा व्यावसायिकांनी देखील स्वयंस्फूर्तीने आपली दुकाने बंद ठेवून ही साखळी तोडण्यासाठी आपला खारीचा वाटा उचलल्याचे दिसून आले. त्यामुळे विनाकारण सार्वजनिक ठिकाणी फिरणाऱ्या नागरिकांवर देखील बंदी घालण्यात आली. तसेच जे नागरिक अत्यावश्यक सेवेत असतील त्यांनी आपले ओळखपत्र जवळ बाळगणे सक्तीचे केलेले दिसत होते. अत्यावश्यक सेवेशिवाय संचारबंदी लागू करण्यात आली आहे. त्यामुळे शनिवारी रोजी सिन्नरची बाजारपेठ पूर्णपणे बंद दिसून आली व बाजारपेठेत कमालीची शुकशुकाट पसरलेली दिसत होती. जे नागरिक विनाकारण घराबाहेर फिरताना दिसत होते त्यांना सिन्नर पोलिसांकडून विचारणा करण्यात येत होती. यापूर्वीच सोमवार ते शुक्रवार ब्रेक the चेननुसार निर्बंध घालण्यात आले आहेत. तर शुक्रवार रात्री 8 ते सोमवार सकाळी 7 पर्यंत वीकेंड लॉकडाऊन जाहीर करण्यात आला आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.